नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीचे स्वप्न बघणाऱ्या सगळ्या योद्ध्यांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीतील महत्त्वाच्या बातम्या आणि प्रश्न, जे थेट पोलीस भरतीच्या परीक्षेत विचारले जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पोलीस भरती स्पेशल करंट अफेअर्स सोबत.
चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आशियाई स्पर्धा 2025मध्ये मनु भाकर यांनी कोणते पदक जिंकले? कांस्य पदक. महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकारी यांना यावर्षी एकूण किती पदके मिळाली? 49 पदके. नुकतेच दिशा अभियान कोणत्या राज्यात लागू करण्यात आले? महाराष्ट्र. भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य कोणते बनले आहे? केरळ. रघुजी भोसले यांची तलवार कोणत्या देशातून भारतात आणण्यात आली? London, United Kingdom. Wankhede स्टेडियममध्ये सुनील गावस्कर यांचा पुतळा कधी उभारण्यात आला? 23 ऑगस्ट 2025. वानखेडे स्टेडियमवरील संग्रहालयाचे नाव काय आहे? शरद पवार क्रिकेट संग्रहालय. भारतात कोणत्या राज्यात 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड देण्यावर बंदी घातली आहे? आसाम. राष्ट्रीय अंतराळ दिवस केव्हा साजरा केला जातो? 23 ऑगस्ट. दाक्षिणात्य अभिनेता विजय थालापती यांच्या पक्षाचे नाव काय आहे? तमिळगा वेत्री कळगम. 2025मधील आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड कोणत्या शहरात पार पडले? मुंबई. आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025 स्पर्धेत भारताने एकूण किती सुवर्णपदके जिंकली? 4. आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025 स्पर्धेत भारताने एकूण किती रौप्य पदके जिंकली? 1. आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025 स्पर्धेत भारताने एकूण पदकं जिंकली? 5. ओपन AI ChatGPTचे पहिले भारतातील ऑफिस कोठे सुरू होणार आहे? नवी दिल्ली. शांघाय सहकार्य संघटना शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आले आहे? चीन. ड्युरंड कप 2025चा विजेता संघ कोणता आहे? ईशान्य युनायटेड. ड्युरंड कप 2025चा अंतिम सामना कोठे झाला? सॉल्ट लेक मैदान, कोलकाता. राष्ट्रीय क्रीडा दिवस केव्हा साजरा केला जातो? 29 ऑगस्ट. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री म्हणून कोण ठरले आहेत? चंद्रबाबू नायडू. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्री म्हणून कोण ठरले आहेत? ममता बॅनर्जी. चंद्रबाबू नायडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? आंध्र प्रदेश. रॉजर बिन्नी यांनी नुकताच राजीनामा दिला, ते कशाचे अध्यक्ष होते? BCCI. BCCIचे नवीन कार्यवाही अध्यक्ष कोण बनले आहेत? राजीव शुक्ला.
IMFच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? उर्जित पटेल. KV Shantaram जीवनगौरव पुरस्कार 2024 याने कोणास सन्मानित करण्यात आले? महेश मांजरेकर. KV Shantaram विशेष योगदान पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? मुक्ता बर्वे. भारतातील कोणत्या राज्यात उपराष्ट्रपती राजवट आणखी 6 महिन्यांसाठी वाढवण्यात आली? मणिपूर. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती झाली? उमा कांजीलाल. महाराष्ट्रात सायबर गुन्ह्यांचा प्रतिकार करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती प्रणाली राबवली आहे? गरुड दृष्टी. भारतात सर्वात पहिले कोणत्या राज्यात आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणालीचा वापर सुरू केला? पंजाब. नुकतेच ऑपरेशन अलर्ट कोणामार्फत राबवण्यात आले होते? सीमा सुरक्षा बल. मिस युनिव्हर्स इंडिया 2025चे आयोजन आणि मुख्य ठिकाण कोणते आहेत? तर जयपूर. राजे रघुजी भोसले कोणत्या संस्थानाचे शासक होते? नागपूर. राजे रघुजी भोसले हे कोणत्या मराठा घराण्याशी संबंधित होते? भोसले घराणे. भारताचा 89वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनला आहे? रोहित कृष्णा. रोहित कृष्णा हा भारताचा कितवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला आहे? 89वा. भारतातील सर्वात लांब अंतराची वंदे भारत ट्रेन नागपूर ते पुणे दरम्यान सुरू झाली असून तिचे एकूण अंतर किती? 881 किलोमीटर.
भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स गाव कोणते आहे? सातनवरी. सातनवरी हे गाव भारतातील कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र. सातनवरी हे गाव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. खेलो इंडिया वॉटर गेम्स कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? जलक्रीडा. खेलो इंडिया वॉटर गेम्स कोठे आयोजित करण्यात आले आहे? दाल सरोवर, श्रीनगर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुदर्शन चक्र मिशनची घोषणा केव्हा केली? 15 ऑगस्ट 2025. भारतीय अंतराळ संशोधन संस्था ISROने 15 ऑगस्ट 2025 रोजी कितवा स्थापना दिवस साजरा केला? 56वा. सध्या इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? V Narayanan. 15 August 2025 रोजी झालेल्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय होती? नवीन भारत. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किटचे उद्घाटन कोणत्या दिवशी झाले? 17 ऑगस्ट 2025. कोल्हापूर सर्किटतून एकूण किती जिल्ह्यांना न्यायसेवा मिळणार आहे? 6. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किटचे उद्घाटन कोणत्या मुख्य न्यायाधीशांनी केले? गवई.
Why the Constitution Matters हे पुस्तक कोणत्या माजी सरन्यायाधीशांनी लिहिले आहे? धनंजय चंद्रचूड. वाटेवर अधिकार यात्राची सुरुवात कोणत्या वोटर अधिकार यात्राची सुरुवात कोण करणार आहे? राहुल गांधी. वोटर अधिकार यात्रा किती दिवस चालणार आहे आणि एकूण किती किलोमीटरचा प्रवास आहे? 16 दिवस 1300 किलोमीटर. मिस युनिव्हर्स इंडिया 2025ची विजेती कोण बनली आहे? मोनिका विश्वकर्मा. मोनिका विश्वकर्मा ही मूळची कोणत्या राज्याची आहे? राजस्थान. मिस युनिव्हर्स इंडिया 2025 उपविजेती कोण बनली आहे? तनिया शर्मा. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव बदलून कोणते नाव करण्यात आले आहे? राजगड. राजगड तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. भारतात उपराष्ट्रपती या पदासाठी निवडणूक केव्हा होणार आहे? 9 सप्टेंबर 2025. उपराष्ट्रपती पदासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDAचे उमेदवार कोण आहे? CP Radhakrishnan. CP Radhakrishnan हे कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर महाराष्ट्र. उपराष्ट्रपती पदाचे NDAचे उमेदवार CP Radhakrishnan हे मूळचे कोणत्या राज्याचे आहेत? तर तमिळनाडू. उपराष्ट्रपती पदासाठी इंडिया आघाडीचे उमेदवार कोण आहेत? बी सुदर्शन रेड्डी. 15 ऑगस्ट 2025 रोजी कितवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला? 79वा. 2025 या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग कितव्यांदा स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला? तर 12 वेळा. भारतातील सर्वात लांब अंतराची वंदे भारत सेवा कोठे सुरू करण्यात आली? नागपूर ते पुणे. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2030चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? भारत. 2025मधील 18वा आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र व खगोलभौतिकी ऑलिम्पियाड कोणत्या शहरात आयोजित केला होता? मुंबई. प्रो गोविंदा लीग 2025चा विजेता संघ कोणता आहे? नागपूर निंजास. देशातील सर्वात महागड्या शहरांच्या यादीत कोणत्या शहराचा क्रमांक लागला आहे? तर मुंबई. केंद्रीय लोकसेवा आयोग 1 ऑक्टोबर 2025पासून कोणते वर्ष साजरे करणार आहे? शताब्दी. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर अजय कुमार. जगात सर्वात पहिले रोबो मॉल हा कोणत्या देशात सुरू करण्यात आला आहे? तर चीनमध्ये. राज कपूर जीवन गौरव पुरस्कार 2024 यांनी कोणाला सन्मानित केले? अनुपम खेर. राज कपूर विशेष योगदान पुरस्कार 2024ने कोणास सन्मानित करण्यात आले? काजोल देवगण.
भारतातील सर्वात जास्त काळ केंद्रीय गृहमंत्री राहिलेले व्यक्ती कोण बनले आहेत? अमित शहा. भारत देशाचे पहिले सहकार मंत्री कोण आहेत? अमित शहा. मुंबईतील प्रो गोविंदा चषक 2025 स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली आहे? Chris Gayle. The Rise of the Hitman हे पुस्तक कोणत्या भारतीय क्रिकेटपटूच्या जीवनावर आधारित आहे? Rohit Sharma. The Rise of the Hitman या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? R Kaushik. Statue of Hindubhushan हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा कोठे उभारण्यात येत आहे? पुणे येथे. स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची किती फूट आहे? 150 फूट. पहिला MS Swaminathan पुरस्कार कोणाला मिळाला आहे? प्रो ॲडमोला ॲडनले. पहिला MS Swaminathan पुरस्कार मिळवणारे प्रो ॲडमोला ॲडनले हे कोणत्या देशाचे शास्त्रज्ञ आहेत? नायजेरिया. महाराष्ट्र राज्याचा राज्य उत्सव कोणता आहे? सार्वजनिक गणेश उत्सव. संजय वात्स्यायन यांनी भारतीय नौदलाचे कितवे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला? 47वे. बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला होता? नवी दिल्ली. वनतारा हे प्राणी बचाव, संवर्धन आणि पुनर्वसन केंद्र कोठे आहे? जामनगर, गुजरात. नुकतेच भारतीय हवाई दलाचे पहिले कोणते सुपरसॉनिक लढाऊ विमान निवृत्त होत आहे? मिग-21. नुकतेच सत्यपाल मलिक यांचे निधन झाले, ते कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे राज्यपाल होते? तर जम्मू काश्मीर. नुकतेच निधन झालेले शिबू सोरेन हे कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? झारखंड. ऑस्ट्रेलिया टुरिझमची ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली आहे? सारा तेंडुलकर. नुकताच 2025 वर्षाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणास देण्यात आला आहे? मभिराव पांचाळे. पहिला बुद्धिबळ ई-स्पोर्ट वर्ल्ड कप 2025 कोणी जिंकला? Magnus Carlsen. GP Birla memorial पुरस्कार 2025 कोणास मिळाला आहे? Doctor V Narayanan. भारतीय फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खालिद जमील. नितीन गडकरी यांना कितवा लोकमान्य टिळक पुरस्कार देण्यात आला? 43वा. भारतीय डाक विभागाची रजिस्टर पोस्ट सेवा केव्हापासून बंद होणार आहे? 1 सप्टेंबर 2025. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच उद्घाटन केलेले कर्तव्य भवन हे ठिकाण कोठे आहे? नवी दिल्ली.
सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर नितीन करीर. महाराष्ट्रात शाश्वत कृषी दिन केव्हा साजरा केला जाणार आहे? 7 ऑगस्ट. कोणाचा जन्मदिन हा राज्यात शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? MS Swaminathan. आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच महाराष्ट्र पोलीस भरती अपडेट या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. तर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. महाराष्ट्रात कोणता दिवस हा स्थानिक निधी लेखा परीक्षा दिन म्हणून साजरा करणार आहे? 1 ऑगस्ट. भटके विमुक्त दिवस केव्हा साजरा केला जाणार आहे? 31 ऑगस्ट. ऑपरेशन महादेव कोठे राबवण्यात आले होते? जम्मू काश्मीर. भारतीय नौदलाचे नवीन उपराष्ट्रप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? संजय वात्स्यायन. भारतीय लष्कराचे नवीन उपलष्कर प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? पुष्पेंद्र सिंग. इस्रो आणि नासा यांचा संयुक्त उपक्रम असलेला निसार कुठून प्रक्षेपित करण्यात आला? Satish Dhawan Space Centre. Nisar हा उपग्रह कोणत्या रॉकेटद्वारे लॉन्च करण्यात आला? GSLV F-16. महाराष्ट्राचे नवीन क्रीडा मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? माणिकराव कोकाटे. महाराष्ट्र शासनामार्फत महसूल दिन केव्हा साजरा करण्यात येतो? 1 ऑगस्ट. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महसूल मंत्री कोण आहेत? चंद्रशेखर बावनकुळे. अमेरिकेने भारताकडून निर्यात होणाऱ्या वस्तूवर किती टक्के कर लावला आहे? 25%. नुकतेच निधन झालेले मुकेश खुल्लर हे कोणत्या आयोगाच्या माजी अध्यक्ष होते? तर राज्य वित्त आयोग. World Champions of Legends League 2025 विजेता देश कोणता आहे? दक्षिण Africa. World Champions of Legends League 2025मध्ये एकूण किती संघ होते? 6 संघ. World Champions of Legends League 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? इंग्लंड. नुकताच जगातील सर्वाधिक मोठा 8.8 तीव्रतेचा भूकंप कोणत्या देशात झाला? रशिया. AI impact summit 2026 कोणत्या देशात आयोजित केले जाणार आहे? भारत. AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प करणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तर प्रदेश. कोपा अमेरिका महिला फुटबॉल स्पर्धा 2025 विजेता देश कोण ठरला आहे? ब्राझील. भारतातील पहिली AI anganwadi कोठे सुरू करण्यात आली? नागपूर. भारतातील पहिली AI anganwadi नागपूरमधील कोणत्या गावात सुरू करण्यात आली आहे? वडधामना. मिसेस अर्थ इंटरनॅशनल 2025 हा सौंदर्य स्पर्धेचा किताब कोणी जिंकला? विधू इशिका. संसद रत्न पुरस्कार 2025 एकूण किती खासदारांना मिळाला आहे? 17. महाराष्ट्रातील किती खासदारांना संसद रत्न पुरस्कार 2025 मिळाला आहे? 7. मॉर्निंग कन्सल्टच्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते कोण ठरले आहे? नरेंद्र मोदी. महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? रोहित पवार.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? रोहित पवार. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला आहे? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या धबधब्यावर बांधण्यात आला? नापणे धबधबा. नापणे धबधबा हा कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. नागपूरची दिव्या देशमुख ही भारताची कितवी ग्रँडमास्टर बनली आहे? 88वी. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक 2025 विजेती कोण ठरली आहे? दिव्या देशमुख. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक 2025 उपविजेती कोण ठरली आहे? कोनेरू हम्पी. भारताची 88वी ग्रँडमास्टर दिव्या देशमुख ही कोणत्या राज्याची रहिवासी आहे? महाराष्ट्र. प्रसिद्ध असलेले टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम कोठे सुरू झाले? मुंबई. आशिया क्रिकेट कप 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? सौदी अरेबिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? मोहसिन नक्वी. राज्यातील सर्व प्राचार्यांच्या सेवानिवृत्तीचे वय किती करण्यात आले आहे? 65 वर्ष. मालदीव देशाच्या 60व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य अतिथी म्हणून भारताकडून कोण उपस्थित होते? नरेंद्र मोदी. चर्चेत असलेले शाहीन 3 हे क्षेपणास्त्र कोणत्या देशाचे आहे? तर पाकिस्तान. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? 77व्या. कृषी समृद्धी योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? महाराष्ट्र. निसार ही संयुक्त मोहीम नासा आणि इस्रोने केव्हा प्रक्षेपित केली? 30 जुलै 2025. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड मुसा याला मारण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवले होते? ऑपरेशन महादेव. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणास जाहीर झाला आहे? नितीन गडकरी. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कारात बक्षीस मिळून किती लाख रुपये रोख दिले जातात? 1 लाख. डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? नितीन गडकरी. नितीन गडकरी यांना कितवा डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे? दुसरा. डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कारात बक्षीस म्हणून किती लाख रुपये रोख दिले जातात? 1 लाख. महाराष्ट्रातील दहीहंडी गोविंदांना किती लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण राज्य सरकारने जाहीर केले आहे? 10 लाख. सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे दुसरे व्यक्ती कोण ठरले आहेत? नरेंद्र मोदी. 26 जुलै 2025 रोजी कितवा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला? 26वा. राष्ट्रीय सहकार राष्ट्रीय सहकार धोरण 2025 केव्हा जाहीर करण्यात आले? 24 जुलै 2025. भारताचे सहकार मंत्री कोण आहेत? अमित शहा. भक्त शिरोमणी श्री नामदेव महाराज पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? एकनाथ शिंदे. युरोपियन संघाने भारतातील कोणत्या तेल रिफायनरीवर प्रतिबंध लावले? नायरा रिफायनरी. नायरा रिफायनरी ही कोणत्या राज्यात आहे? गुजरात. सायबर सुरक्षा परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? बंगळूर. भारत कोणत्या वर्षापर्यंत आपले स्वतःचे अवकाश स्थानक स्थापन करणार आहे? 2035. इस्रो या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही नारायणन. सुलोचना माधव यांचे नुकतेच निधन झाले होते, ते कोण होत्या? हवामानशास्त्रज्ञ. कोणाच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नायक या गौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले? देवेंद्र फडणवीस. AI सह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा कोणती? केळशी. AI सह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळशी कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी. भारतातील पहिला AI+ campus कोठे सुरू करण्यात आला? अमरावती, आंध्र प्रदेश. बिमस्टेक बंदर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली होते? विशाखापट्टणम. पारंपरिक ज्ञान डिजिटल लायब्ररी सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता? भारत. पुढच्या वर्षी होणाऱ्या 2026च्या T20 विश्वकप स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आल्या आहे? भारत व श्रीलंका. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे अंतराळात एकूण किती दिवस होते? 18 दिवस.
मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत थेट फायदा करून देणारे आहेत, म्हणून आपले पोलीस भरती current affairs व्हिडिओ नक्की पहा. आपले व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, स्वप्न वर्दीचे आहे आणि तयारी खरी योद्धेची आहे. जय शिवराय.